मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ दिली गेली आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा घेतलाय आणि याआधी शिंदे समितीला 30 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत म्हणजेच 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शिंदे समितीला 6 महिन्यांची मुदतवाढ मिळालेली आहे आणि दुसरीकडे जरांगे पाटील यांनी देखील आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. शुभम पाटील आपल्याला या संदर्भातील, शुभम उमाळे आपले प्रतिनिधी याबाबत सविस्तर अपडेट देत आहेत. शुभम, मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे, सविस्तर.
नक्कीच तेजस, पाहायला गेलं तर एकीकडे मनोज जरांगे पाटील हे 28 ऑगस्ट रोजी मुंबईकडे आपली वाटचाल जी आहे ती करताना दिसून येणार आहे. लाखोंच्या संख्येने मुंबईमध्ये जाऊयात, जमा होऊयात आणि मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा एक शेवटचा लढा देऊयात अशा पद्धतीची हाक त्यांनी दिलेली आहे. आणि त्यामध्येच मात्र एक मोठी बातमी हाती येत आहे की मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीला पुन्हा एकदा मुदतवाढ जी आहे ती 6 महिन्याची देण्यात आलेली आहे. खरं तर त्यांचा 30 जून पर्यंतचा कालावधी त्यांना देण्यात आला होता, ती देखील मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र आता पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 31 डिसेंबर 2025 ही या तारखेपर्यंतची मुदतवाढ आता देण्यात आलेली आहे. खरं पाहायला गेलं तर मुद्दा जो आहे तो आता ऐरणीवर आलेला आहे आणि अशामध्ये जरांगे पाटील यांचं मुंबईकडे येणारं पुन्हा एकदा आंदोलन होणार आहे आणि त्यामध्ये शिंदे समितीवर पुन्हा एकदा मुदतवाढ दिल्यानंतर आता जरांगेंची नेमकी भूमिका काय असेल हे ते काही वेळातच पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट करणार आहेतच. पण मात्र ही मुदतवाढ कुठेतरी सरकारला घातक ठरते का असा राजकीय वर्तुळात आता चर्चा जी आहे ती रंगू लागली आहे.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.